नेमकं शेततळ्याची पन्नी आणि कशा पद्धतीने बाउंडिंग केलेलं आहे. तर सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अमोल जेजूरकर.
हां.
आपण केमको प्लास्टिक इंडस्ट्रीज या कंपनीसाठी काम करतोय. आपल्या पेपरचं नाव आहे पोशी शेततळ्याचा कागद.
हां.
हा 500 मायक्रॉनचा पेपर आहे. याची आपल्याला 5 वर्षाची वॉरंटी येते मॅन्युफॅक्चरिंग डिफॉल्टची. आणि याची जी लाईफ आहे, कारण हा प्युअर HDP virgin मटेरियलपासून बनलेला असतो, जेणेकरून याची जी लाईफ आहे टिकायला ती मिळते आपल्याला 12 ते 15 वर्षापर्यंत.
हां. हां.
त्याच्यानंतर हा 100% UV stabilise आहे, जेणेकरून काय होतं आहे की बघा आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये तळे रिकामे होतात, तो कागद उन्हात पडलेला आहे, त्याला जो प्रॉब्लेम होतो, जसं धागे निघणे, कलर चेंज होणे किंवा बबल्स वगैरे येणं, पापुड्या बिपुड्या कसला किंवा पन्नी आपली पिकरणे, तसला कुठलाही प्रॉब्लेम याला येत नाही.
हो. हां. हां. हां.
म्हणून याची कंपनी आपल्याला रिप्लेसमेंट वॉरंटी देते 5 वर्षाची.
5 वर्ष.
त्याच्यानंतर हा जो पेपर आहे 12 फुटात पॅनल असल्या कारणाने तळ्यावरती जे आहे फिटिंगला आपले जॉईंट कमी येणार, जेवढे जॉईंट कमी येणार तेवढी आपली लिकेजची रिस्क कमी होते.
हां.
आणि काय सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला 5 वर्षापेक्षाही याची जी सगळ्यात महत्त्वाचा विषय की लाईफ, याची लाईफ आपल्याला मिळते कमीत कमी 12 ते 15 वर्ष. त्या टिकण्याला याची लाईफ आपल्याला 12 ते 15 वर्ष शेतकऱ्याला सहजासहजी मिळते. त्यामुळे त्यांनी जो खर्च केलेला आहे त्याचा मोबदला त्याला पूर्णपणे मिळतो.
हां.
काय होतंय की 5 वर्ष सगळ्याच कंपन्या गॅरंटी देतात, पण गॅरंटी व्यतिरिक्त लाईफ महत्त्वाची असते कागदाची.
बरोबर. तर एका एकरला म्हणजे 1 एकर जर शेततळं असेल तर त्यासाठी या पन्नीचा खर्च किती येतो?
आता बघा, 1 एकरचा जर आपण पूर्ण तळं बनवतोय तर त्याची हाईट वगैरे जर प्रॉपर चांगल्या पद्धतीने आली तर त्याला सरासरी 4 ते 4.25 लाख रुपये खर्च येतो.
हो. हां. समजा हाईट जर समजा 20 फुटाची असेल खोली ते उंची आणि हां, टॉप टू बॉटम आणि लांबी रुंदी जर समजा 33 बाय 33, म्हणजे 1 एकरला आपण पूर्ण 1 एकरचाच नाही म्हणत, 33 गुंठ्याचा.
टॉप टू बॉटम कमी कमी आहे, 33 बाय 33 कमी आहे.
हां, तर त्या हिशोबाने असेल तर मग
त्या हिशोबाने जर 20 फूट जर आपली हाईट आली आणि आतला तुमचा आता 20 फूट 33 बाय 33चा बॉक्स म्हणजे आतला कमी झाला तर त्या हिशोबाने सरासरी 3-3.5 लाखापर्यंत बजेट जायला पाहिजे.
हां. हां. 3.5 लाख. तर अशा पद्धतीने या शेततळ्याचं त्यांनी दाखवलेलं आहे.
हा आपला डेमो पीस आहे.
हा डेमो पीस आहे आणि त्याची पन्नी आहे. तर नक्कीच खूप छान माहिती दिली आपण, धन्यवाद.
आपला सेकंड.